फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज आळंद रस्त्यावर रविवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान ओव्हरटेक करताना ट्रकने दुचाकीला हलकावून दिली असून अण्णा रामा ठेके वय वर्ष पन्नास यांचा यात मृत्यू झाला आहे. सदरील घटनेविषयीची अधिक माहिती अशी की अण्णा रामा मेटे हे पुतण्याचे लग्न असल्याने जळगाव मेटे येथून दुचाकी क्रमांक एम एच वीस ए आर आठ एकतीस या दुचाकीवरून तालुक्यातील सताळा पिंपरी येथे जात होते. यावेळी ट्रक क्रमांक एम एच वीस टी बहात्तर एकोणचाळीस या जनावरांचे खाद्यपेठ घेऊन जाणाऱ्या ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात गंभीर अण्णा मेटे यांच्या डोक्याला मार लागल्याने ते जखमी झाले होते. सदरील घटनेची माहिती सरपंच शिवाजीराव खरात यांनी वडोद बाजार पोलिसांना दिली. वडोद बाजार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत रुग्णवाहिका चालक विजय देवमाळी यांनी अण्णा मेटे यांना फुलंब्री प्राथमिक रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्यावर दुपारी एक वाजता शवविच्छेदन करून तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात आला. सदरील घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.